आपल्याबरोबर आहेत शिवसेनाच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे. ज्योतिताई वाघमारे, सध्या महाराष्ट्राभर एक प्रकरण गाजतंय, ते फलटणमधील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येबाबत. आणि हा सगळा गदारोळ महाराष्ट्राभर चालत असताना महिला आयोगाकडून रुपाली चाकणकर मॅडमनी जी काही भूमिका घेतली, या भूमिकेबाबत महाराष्ट्राभर गदारोळ आहे. तर रुपाली चाकणकरांची डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येमध्ये महिला आयोगाची भूमिका योग्य का अयोग्य, याबद्दल आपण काय सांगाल?
मला या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणानं एक गोष्ट सांगायची आहे. कुठलीही महिला, मग ती कुठल्या राजकीय पदावरती आहे, ती कुठल्या पक्षाची आहे, या सगळ्यापेक्षा आम्ही आधी एक बाई आहे, एक आई आहे आणि एक ताई आहे हे महत्वाचं असतं. ज्या वेळेला एखाद्या महिलेला, ते सुद्धा उच्च विद्याविभूषित डॉक्टरला आत्महत्येची वेळ येत असेल, तर अशा वेळेला प्रचंड संवेदनशीलतेनं अशा गोष्टींच्याकडे आपण पाहिलं गेलं पाहिजे. प्रत्येक वेळेला काहीही घडलं तर महिलेच्याच चारित्र्यावरती संशय उभा करणं, मला वाटतं एक महिला म्हणून मला वाटतं की हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे मला वाटतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे म्हणाले होते की एखाद्या समाजाची प्रगती किती झाली आहे हे त्या समाजातल्या महिलांची किती प्रगती झाली आहे यावरून मी मोजेन. त्यामुळे आम्हाला वाटतं की महायुती म्हणून, सरकार म्हणून गुन्हेगारांना फासावरती चढवलं जाईलच, गुन्हेगारांना शिक्षा मिळेलच हा विश्वास आहे. परंतु त्यासोबतच एक असा समाज निर्माण व्हावा, भारतीय संविधानानं जो समानतेचा अधिकार दिला ती समानता प्रस्थापित करणारा समाज निर्माण करण्यासाठी आपण सगळ्यांनीच मिळून काम करणं हे अत्यंत अपेक्षित आहे. त्यामुळे संवैधानिक पदावरती काम करत असणाऱ्या आपण सगळ्यांनी, महिलांनी अत्यंत संवेदनशीलपणाने अशा गोष्टींच्याकडे बघावं. जी भगिनी आज आपल्यात नाहीये तिच्या कुटुंबियांना काय वाटत असेल, आणि जर मग असं जर आपण काही बोललं तर न्यायाच्यासाठी पुढे येणारी कुटुंब कुठेतरी कच खातील, अशा गोष्टी आपण करू नयेत असं मला अत्यंत प्रामाणिकपणे वाटतं.
महायुतीचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की रुपाली चाकणकरांच्या मताशी मी सहमत नाही, तर त्याची नैतिक जबाबदारी घेऊन रुपाली चाकणकरांनी राजीनामा द्यावा का, या भूमिकेबद्दल आपण काय सांगाल?
हे बघा दादा, मी एक अत्यंत सर्वसामान्य कार्यकर्ती आहे. कुणी काय करावं हे सल्ले मी अजिबात देणार नाहीये. पण मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की प्रत्येक युगामध्ये प्रश्नचिन्ह हे स्त्रीवरतीच का उपस्थित केलं जातं?
एखाद्या महिलेला आणि ते सुद्धा उच्च विद्याविभूषित महिलेला जीव देण्याची वेळ का येते? त्याच्याही नंतर पुन्हा परत आरोपांची राळ का उठवली जाते? आणि ज्या संवैधानिक संस्था या महिलांच्या सुरक्षिततेसाठी उभ्या केलेल्या आहेत, महिलांच्या हक्क अधिकारांच्यासाठी उभ्या केलेल्या आहेत, त्या सगळ्यांनी किती जबाबदारीनं वागलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. प्रत्येक वेळेला एखादी घटना घडली की मग त्यानंतर आम्ही मेणबत्त्या पेटवायला पुढे येण्यापेक्षा मला वाटतं की आम्ही सगळ्यांनीच राजकारण बाजूला ठेवून, पक्ष बाजूला ठेवून अशा वेळेला एक माणूस म्हणून पुढे आलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट नसते राजकारण करायची, प्रत्येक वेळ नसते आरोप प्रत्यारोप करण्याची. आणि जर ही संवेदनशीलता नसेल, ते दुःख जर आम्हाला समजत नसेल, पीडित कुटुंबांच्या आईच्या काळजाचा टाहो जर माझ्यापर्यंत पोहोचत नसेल ना, तर मला वाटतं की राजकारणी म्हणून जाऊ द्या हो, पण आधी माणूस म्हणून आपण काय आहोत ह्याचा विचार आपण प्रत्येकाने आणि समाजाने केला पाहिजे असं मला वाटतं.